Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत की गुढीपाडव्याला श्रीखंडपुरीचा नैवेद्य का दाखविला जातो किंवा प्रामुख्याने श्रीखंडपुरी हा बेत का आखला जातो, त्यामागे एक सायंटिफिक रिझन आहे. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला वेगळी अशी ओळख आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक सणाचे वेगळे असे महत्त्व आहे. त्याच पद्धतीने गुढीपाडवा म्हणजेच चार शुभ मुहूर्तांपैकी एक असणारा गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदेस आपण दरवर्षी मराठी नूतन वर्ष म्हणून साजरा करत असतो. यावर्षी गुढीपाडवा हा सण आहे तो बावीस मार्च दोन हजार तेवीस म्हणजेच बुधवारी आला आहे. गुढीपाडवा असो, दिवाळी पाडवा असो किंवा विजयादशमी असो, ज्याला आपण दसरा म्हणतो, हे तीन पूर्ण मुहूर्त आहेत. तर अर्धा मुहूर्त म्हणून ओळखलं जाणारी अक्षय तृतीया असे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये साडेतीन मुहूर्त आहे आणि या साडेतीन मुहूर्तांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण या शुभ मुहूर्तांवरती आपण कुठलेही काम करू शकतो. त्यासाठी आपल्याला कुठल्याही कामाचा शुभारंभ करायचा असेल तर मुहूर्त पाहण्याची गरज नाही. यासाठी हे जे चार दिवस आहेत ते आपल्यासाठी खूप खास असतात आणि याचमुळे आपण जे काही आपल्या घरातील शुभ कार्य असतील किंवा शुभ कामे असतील ती या दिवशी अगदी कुठलंही पंचांग वगैरे न पाहता सुरू करू शकतो. आणि अशी मान्यता आहे की या शुभ मुहूर्तांवरती म्हणजेच या साडेतीन मुहूर्तांपैकी कुठल्याही एका मुहूर्तावर केलेले शुभ कार्य कधीच आणि कधीच असफल होत नाही, परंतु उत्तरोत्तर त्या कार्यामध्ये प्रगतीच होत राहते. आणि म्हणूनच ह्या जे काही साडेतीन मुहूर्त आहेत ते आपल्या सर्वांसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. आणि त्यातीलच गुढीपाडवा म्हणजेच मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि चैत्रशुद्ध प्रतिपदेला या दिवसापासनं आपल्या मराठमोळ्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये जत्रा यात्रा भरल्या जातात. अगदी महिनाभर ही जत्रा यात्रांची रेलचेल चालू असते. या दिवसापासनं छोट्या छोट्या गावांमध्ये जत्रा उत्सव भरत असतात. असे म्हटले जाते की ब्रह्माने पृथ्वीची जी निर्मिती केली तो हा दिवस होता, म्हणूनच आपण चैत्रशुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा या नावाने ओळखतो. आणि हिंदू पंचांगानुसार आपलं नवीन मराठी वर्ष चालू होत असतं आणि याच नंतर ना आपल्या सगळ्या जे काही कामं आहेत त्यांना सुरुवात होत असते. आता आपण पाहणार आहोत की गुढीपाडव्याला आपण श्रीखंडपुरीचाच नैवेद्य का दाखवत असतो किंवा काय आहे त्यामागचं रहस्य. आपल्याला माहीत असेल की ज्या वेळेस आपण होळी साजरी करतो म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी, हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी होळी ज्यावेळेस पेटवतो त्यानंतर ना वातावरणामध्ये जो काही थंडावा आहे तो कमी कमी होत जातो आणि उष्णतेचं प्रमाण वाढत जातं. हे वाढत जाणारं उष्णतेचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात असतं आणि त्याला आपली बॉडी कशी रिॲक्ट करते यासाठी आपण आपल्या जेवणाचा बेत ऋतुमानानुसार ठरवत असतो. आपल्याला माहीत असेल की जेव्हा उष्णता वाढलेली असते, बाहेरची उष्णता ज्यावेळेस वाढते त्यावेळेस शरीरातील देखील उष्णता वाढलेली असते आणि हीच शरीरातील उष्णता मेंटेन ठेवण्यासाठी आपण असे आपापल्या परीने प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच श्रीखंड हा शरीराला थंडावा देणारा पदार्थ आहे. त्याचप्रमाणे जर श्रीखंडाचा विचार केला तर खूपदा असं होतं की अचानक वातावरणात बदल झाल्यामुळे म्हणजे ऊन वाढल्यामुळे आपलं जे दूध असतं ते नासण्याचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं असतं आणि मग हे नासलेलं दूध आहे ते आपण तसं फेकून देऊ शकत नाही. म्हणून काय करतात तर खूप सारे लोक, आपल्याला माहीत आहे की दुधाला आपण पूर्ण अन्न म्हणतो आणि हेच पूर्ण अन्न म्हणजे काय, तुम्ही अगदी शेवटपर्यंत दूध हे कधी फेकून देऊ शकत नाही, त्याच्यापासून काही ना काही नवीन पदार्थ होत असतात. म्हणूनच दुधापासून दही, दह्यापासून ताक आणि जे ता दही आहे त्याच्यात जर आपण पाण्याचं प्रमाण काढून टाकलं तर चक्का तयार होतो आणि तो चक्कामध्ये जर का पिठी साखर मिक्स केली तर आपल्याला श्रीखंड मिळतं. म्हणजेच काय तर जरी वातावरणामध्ये बदल झाला आणि आपल्याकडे असणारं दुधाचं दुधाचं स्वरूप जरी बदललं तरी वाढत्या उष्णतेमुळे ते दूध आहे ते दह्या दुधा तुपामध्ये दही तूप ताकामध्ये कन्वर्ट होत राहतं आणि याचाच उपयोग आपण आपल्या शरीराचं तापमान मेंटेन ठेवण्यासाठी उपयोग करत असतो. आणि खूप सारे लोक उन्हाळा चालू झाला की लस्सी असेल, थंडगार ताक असेल किंवा श्रीखंड असेल हे खाणं जास्त प्रेफर करतात, कारण यामुळे आपल्या शरीरातलं जे तापमान आहे ते मेंटेन राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऋतुमानानुसार आपल्याला आपला जो आहार आहे तो बदलावा लागतो. म्हणजेच काय, जसं आपण हिवाळा चालू झाला की उ-, शरीराला उष्णता देणारे पदार्थ खातो, म्हणजे गूळ असेल, तीळ असतील, मेथी, बाजरीची भाकरी, उडदाचं घुटं, ज्याप्रमाणे आपण जास्तीत जास्त उष्णता देणारे पदार्थ खात असतो त्याचप्रमाणे ऋतुमानात बदल झाल्यानंतर उन्हाळा चालू झाल्यानंतर आपण शरीराला थंडावा देणारे पदार्थ खात असतो आणि म्हणूनच आपण गुढीपाडव्याला श्रीखंडाचा प्रामुख्याने नैवेद्य दाखवत असतो. परंतु जितके महत्त्व श्रीखंडपुरीला गुढीपाडव्याच्या दिवशी नैवेद्य म्हणून आहे त्याहीपेक्षा किंबहुना एक पैसा जास्त महत्त्व हे कडुलिंबाचा पाला आणि ज गूळ आहे तो वाटून केल्यानंतर जे काही गोळी तयार होते त्याला आहे ते देखील, त्याचं देखील इंटेन्शन तेच असतं की तुमच्या शरीरातील वाढलेली उष्णता कमी व्हावी यासाठी जो कडुलिंबाचा पाला आहे तो आपण खा आपल्या शरीरात गेला पाहिजे किंवा आपण खाल्ला गेला पाहिजे आणि त्यानंतर ना आपल्याला येणाऱ्या उष्णतेचा काही त्रास होणार नाही. आणि कडू पाला थोडा का होईना पोटात गेल्यानंतर ना तोंड कडवट होतं आणि तो कडूपणा घालवण्यासाठी गुळ घ्या, गुळाचा आपण वापर करत असतो. म्हणजेच काय तर कडुलिंब हे शरीरातील फक्त उष्णताच कमी करत नाही तर आपल्या शरीरातील जी काही आतमध्ये घाण साचलेली असेल ती काढण्यासाठी देखील हा एक रामबाण उपाय आहे. म्हणजेच काय तर बॉडी डिटॉक्सिफिकेशन जी प्रोसेस आहे ती या कडुलिंबाच्या पाल्याने खूप चांगल्या प्रकारे होते. म्हणूनच वर्षातून एकदा का होईना आपण हा कडुलिंबाचा पाला आपल्याकडनं खाल्ला जायला हवा आणि याचसाठी या सणाच्या निमित्ताने का होईना परंतु अशी परंपरा आहे की कडुलिंबाचा पाला एक एक वर्षातनं एक दिवस का होईना आपण खावा. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.